नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. अण्णा आले तर बघा, आई आली या. खायला ती धपाटी आणली होती, ती उडवली सगळ्यांनी, तुकडं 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 पोराने खाऊन डब्यात आणली होती वा. पुन्हा वांगी आणली, भाजी आणली, आमच्या मामाने दिली, मामाच तिकडे होती, ती इकडच्या इकडेच आली या. ती घेऊन आली बघा भाज्या बिज्या, ते आता आणून ठेवले. आता ती बघू म्हणलं सकाळ बिकाळ करूया. आता सांच्याला हो का ही ह्यांनी आणले या चिकन वापलाय घातलंय हळदी मिठात हो का.
अगं येणारच नव्हतो ग, पण पाहुण्यांचा फोन आला, ताई लय कालवा करते म्हणून, ऐकना म्हणून, म्हणून शाना आलो ताईला दोन गोष्टी सांगून जावं होत्या म्हणून.
न
अगं खाली करापलं का?
नाही नाही करत, कशाला करा, पाण्यात शिजू दे की हळदी मिठात चांगलं.
आणू इकडे आणू
जळान आणलंय बघा सकाळी,
आणू ये.
जळान नव्हतं. जळान असलं म्हणजे कसं हातपाय मोडल्यावानी होत नाही, करा येतं या स्वयंपाक पाणी. पोरं बघा कशी करायला लागले ती येड्यावानी.
हो, इकडे बघ, ठेव. सापडत लावी,
त्याला बी येतोय भ्या घालायला, भुईवर आपटाय असं आहे का नाही? अं
सापडत लावी.
भाकरी करायचे ते अजून
भाजी आहे का त्यात? बाजूची भाजी
हे झालं या नाही, कालवण एवढं टाकून घेते घेऊन पुन्हा भाकरी करते गरम गरम, म्हणजे जशा भाकरी होतील तशी खाते ती या.
बाजू ग.
काय भाऊजी लय नर्वस बसलाय?
हो आता काय भुका राहिली ते मला आता.
तुम्हाला रोजच लागते भुका, कधी बिका लागत नाही ते असं आहे का? दुपारी दिलते का तुम्हाला बांधून?
दिली तर काय भुका आहे, पोट लागतं पळत ती
वाट आहे ती, भूक लागणारच की,
लगेच पळतंय
जनावर राखून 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 होते.
दिवसभर जनावर आहे मागे फिरायचं म्हटल्यावर.
की. पण हे संध्याकाळी असं करते ते म्हणून आज आज दुपारी त्यांना चपाती दिलती तरी येळ होतोय, हे ते करूस तर येळ होतो या.
ये की ताय बस इथं. अय ताय ताय
आता सास सासऱ्याच्या देखत का आणताय गोड बोलायचा?
बस म्हणलं जातं काय माणसात.
माझी मी बघते की बशील नाही बशील ना,
आता माणसं माणसं इकडे बसली ते तिकडे बसली म्हणून म्हणलं.
मी बशील ना माझ्या आई बाप्पाशी. तुमचं काय शिकवायची गरज आहे का मला ज्ञान?
मग बस बस म्हणलं मी येतो. मी काय तुला वाईट म्हणलो का? बस की आपली निवांत.
एवढे दिवस वाईट बोलत ना, आता चांगलं कस काय? मग सासऱ्याला वाटावे जावायला चांगला या.
अगं चिक
आ खावा की मग वरपून खावा, फुरक मारून खावा.
अगं चिकन ही आणलंय. ये म्हणल्यावर आता लय पुढं तू शेंड हा लागली.
काय
ये बस.
कोण हाणलं?
अरे बोल की बाबा तुझ्या बायकोला.
ए ये की जेवायला झणझणीत आणले पाच सात किलो मटण. ये
खावा तुम्ही वरपून.
दोन किलो आणलं तर म्हणणार सात किलो आणलं.
एक दोन किलो असलं म्हणजे पाच सात केजी म्हणायचं
अहो दोन किलो का असाना पण सांगायला तिला काय झालं.
तिला सांगून काय, तिला बरं चार किलो खायला लागायचं म्हणून तिला सांगताय पाच सात किलो.
त्या दिवस तर मध्ये तुला खायला लागतंय ना. आता म्हणते बी का बापा देखत चांगलं व्हायला जावं आणायचा
चांगलं होयाचा नाही बाया जेव.
अगं पुढचं शेण ढाण नको, जेवायला बोलवते ती जरा माणसं, जाणत्या
पाच सात किलो काय आणलं काय,
नाही.
माणसाचा मान राखत जा, जाणत्या माणसाचा मान राखत जा.
माझी मी बर्फ्या खाऊन आली दुकानात ना आता. हं.
तिला दुकान भरलंय तर सारखी बर्फ्याच खायला जाते या.
दुकान गच भरलंय मला काय
आणि पैसे कुठं आणते?
मायापाशी आहेत हे पैसे
कशाच तू म्हणते देत नाही ती मला काय.
दुधाचं रत्तीप लावला होता बा मी अर्धा लिटरचा.
होय.
ते संपोस तर खायला जायच परत कामाला कुठं मिरच्या तोडाय, भुंगी खुरपाय, भेंडी खुरपाय, नाही भेंडी तोडाय, मस्त काम आहे ती.
बरं, आजच्या आजच्या दिवस जेवाय आमच्या सोबत.
कशा परत म्हणायला तुम्ही गेला की तुम्ही काय आज हाय परत उद्या जा चाल. हा माझ्या आई बापा आली खाल्लीच की चिकन.
असं कोण म्हणत नाही.
ए खाल्लेलं कधी
हम्म
खाल् खाल्ल्याला कधीच कोण म्हणत
कधी आम्ही काढत नाही.
होय होय
नाही.
हम्म खाया घालायचं मानत भुके घालून पडायचं, आमचं नाही ते तसलं.
काढत नाही. बस गपचिप लय शाने आहे मला माहिती आहे तू.
अगं पूजा ताई जरा समजून राहावं. प्रत्येक गोष्टीला सारखं असं असतं वय, सारखं तुमचं न माझं तुमचं न माझं करून.
हम्म तुम्हीच मला शिकवायच राहिलाय, लेक राहील तिकडं, जावाय राहिला तिकडं. अण्णा मला सांगताय
जावाय तरी काय करतोय कोणतं काय करतोय, आम्ही नाही का आम्हाला लगेच सांगत जा, आम्ही येतो.
कशात आव जावाई लगेच बायको आव त्या दिवशी पंजान घे म्हणलं तर नको म्हणली आणि इथं येऊन फुगली सक्राती दिवशी लगेच जावाने जाऊन पंजान आणलं.
जावाय काय करतोय, जावाय तरी काय करतोय?
तुला आणलं नव्हतं का?
आ
कसं काय एवढी बोलतेस, आणलं नव्हतं का तुला?
आणि मला आता गंटन घ्यायचा म्हणले की आता घरात कुस्ता काढलंय अण्णा, आणि हीच मला म्हणते हीच वाईट आहे.
अगं बाई गंठन काय उद्या होईल, चार दिवसानं होईल, महिन्यानं होईल, दोन महिन्यानं होईल,
आ
निवारा पाहिजे का नाही?
पण निवारा पाहिजे. अशी उघड्यावर राहते काय तू इथं?
मग घरी जायचं आपल्या घर मस्त आहे,
सगळीकडून दुरडं येतं टाकाच बस.
घेते
अरे पण इथं तू राहते उघड्यावर,
घर आहे का नाही आपलं भरपूर
घरी जायचं आणि हिथलं काय हे वा वाऱ्यावर सोडायचं आहे का?
पडायचं का रान पडा किती का इथलं?
आता इतके दिवस नव्हते तेव्हा काय नाही, आणि आता
आता नव्हतं आपल्याला, आता पाणी कांदी झालंय आपलं, करायचं इथं पिकवायचं काय तर
मग इथं वैरण आता इकडं तकडं सगळा छता खाती ती.
जनावर जित्रा बा सगळा हा इकडं.
सगळं स्वतः आहे खायला इकडे जनावरांनी, तिथं काय करते?
एवढ्या दिवस खातच नव्हती.
अबे इकडे आल्यापासून अण्णा जनावर सुधारली का नाही?
असू दे, ऐकावं,
होय अण्णा,
मोठं माणूस सांगताय त्याचं सुद्धा नाही काय.
करू दे. आता
जनावर सुधारली का नाही ती?
ए मी ऐकलं नाही का बस. आता तुला बोलायची काय गरज आहे का?
मी सांगतोय म्हणून तरी आई घर बीर करू दे, इथं
मी तुमचा ऐकते घरात नाही अण्णा तुम्ही
करू दे. तुला तुला गंठन करा नाही कुठं म्हणतात, नाही केलं बघू.
नाही नाही आधी घंटन करायला लावा, नाही तू तुमच्या संग मी पत्राला येणार तर माझं मी नाव दुसरं ठेवा.
पत्र्याला पैसे कुठून आणायचे तुला गंठन करू?
हो बाय, मला आणलाय गंठन माझा, घे बाया तुला धर.
आ नको बाया ना, तुमचा तुम्हाला माझा मला, तुमचा काय तुमच्या लेखाने केला मला कसं व्हावा. आ नको नको, तुम
असं ते तुझ्या भावाने केलाय म्हणून घालायचं.
तुझ्या भावानंच दिला की ते बी.
भावाने केलं त्या कष्टाने केलं, माझं कष्ट कुठे ह्यांच्यात काम करायचं भावाचं लिहायचं.
बरी आहे तुम्ही फुलवायला लागली ती म्हणील पुन्हा बघ तुझ्या भावानं आईला केलं मला करायचं म्हणून का.
आ
हाय सांग की शंभर दोनशे गंठन.
ए खोटार तुझ्यागत नाही तर खोट बोलत खोट बोलत शिकवू नको.
तुम्ही तरी सांगायला लागलीत हे? ते दाव काढून काय काढून दाव काढून हे
हा तेच म्हणलं.
असू दे तेवढंच.
ऐका हो बाय जरा,
अगं आम्ही गरीब आहे, आम्हाला कुठल्या घंटे मिळतो? आम्ही आणलाय दीडशे रुपये तर ती म्हणलं ग.
उगाच नाही ते शेवटी माझा शब्द तुला ऐकावंच लागेल, तिथं निवारा करावाच लागणार आहे.
नाही नाही निवारा तुम्ही ऐकत नाही तुमचं.
निवारा केल्याशिवाय मग असं उघडं किती दिवस राहते? आता किती दिवस झालं उघड्यावर आहे?
अजून राहायला अण्णा.
थंडी वाऱ्याचं काय मरता काय इथं?
आता वार थंडी संपली अण्णा. आता जानेवारी महिना संपत आला.
परत जाऊ पावसाळा येतोय,
आता वारं वाईट सुटलं ते पर
पावसाळा अजून चार महिने तर आता उन्हाळा लागायचा तर पावसाळा कुठं यायचा?
मग उन्हाळ्यात इथं उन्हात बसून मग हे करते काय?
जाय घरी नेसतून.
घरी जाऊन सांगा इथं या जाय जवळ आहे का?
आणि घरी जाऊन इथं शेरड करड इकडे येते.
मग शर्ट करडा कधी बघायची?
इथं सुधारले किती आल्यापासून शेरड करड. नाही पहिली किती चौदा हजारला आठ करड दिली, आता बघ करड कशी आहे ती. तारतोय म्हणून आग आलं.
इथं काय आता मकाचा कांडाळा जायचं इथं गाजराची ठिकडी हाय का नाही?
करायचं करायचं प्रपंच तुमचाच आहे लागा.
बाटूक घेतलं इथं इकात
ए बाया तुला बोलली नाही, तू गप शांत राहा. आमच्या मध्ये बोलायचं तुझी काय गरज?
नाही बाया तुला कशा तू मला कशाला बोलतीयस?
मग तेच म्हणती या तुला का बरं बोलू? आ
नको आहे पण मग माझी मी सांगतो तिला समजावून, ती ती राहते व्यवस्थित. काय नाही इथे
नाही यावंच राहते अण्णा, मी कुठे जात नाही.
चार प इथं चार पत्र्याची खोली मारू दे तुम्हाला आपली निवार.
ह्यासनी नीटनीटके जगून देते मी. आता काय त्यांना वाटत असेल घर सोडून जाते आई बापाकड, मी जात नसते.
पसारा तरी खोलीत राहील, तुम्ही बाहेर झोपा पण पसारा तर खोलीत राहील.
का करायचं या
अहो अण्णा,
असं उघडाव किती दिवस
असं राहतो असंच राहायचं
ती दिवशी कुत्रा आलं बघा अण्णा, कुत्रा आलं ना आपण बघून दूध पिलं, चौदा चपात्या खाऊन गेलं.
कुत्र्या मांजराला खायला. हा मग असं नुकसान होतं ना आपलं.
काय करायचं कागदात उडून.
भाऊजी दोन एक्स्ट्रा बारा होत्या म्हणते तर चौदा सांगताय सतरा वेळा बारा
आता मला किती आहे तिथं काम आहे का तरी कसं अंदाज
मग असू दे, पण तेवढं खाऊन गेलं का नाही,
ए बर ए
खाऊन गेलं.
नुकसान झालं का नाही?
बर बस ए पुन्हा बघा ती उद्याला दिवसा बघा माणसं आली ती जेव खाऊ घाला आता चांगलं.
झालं की खरंय की वारं वाईट जेवा खावा आधी
ती विषय तुम्हाला लगेच कोणी काढायला सांगितलंय ती पुढच्या पुढे बघा आता उद्या बिद्या बघा येईल ती विषय.
करा येईल घंटल बघा येईल पुढच्या.
आता आलाय
ही आणलंय खायचं अन्न ही
करा येईल की, पण आता आहे
ही खावा उगा रातचं तंडू नका इथं.
खायला सांगा तिला, खायला सांगा तिला.
ही ती जेवाय काय करते,
हा.
हा
जेवाय येत नाही कशी?
नाही. मी मी अण्णा जेवली या
तिला जेवाय बोलावा आणि या जेवा आपलं इथं
नाही बापाचं नाही ऐकलं, बाप परत कधीच तो तोंड दाखवा इकडे येणार नाही बघ.
माझा मी करून खाल्लं या.
माझं नाही ऐकलं तर
जेवा आता आणलंय खावा सगळीजण.
तुम्हाला मी मी तुला मिलो, मग ऐकायचं नाही म्हणजे.
तर चालू आहे मित्रांनो बघा असं बेत चालू आहे.